तर Washimच्या मंगरुळपीर तालुक्यामधील शेंदुरजना मोरे ते शेलू बाजारकडे पावसामुळे प्रशासनाकडून पर्यायी तयार करण्यात आलेला होता रस्ता आणि Washimमध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे हा पूल खचून गेला. त्यामुळे नागरिक, शाळकरी मुलांसह इतरांना मोठ्या प्रमाणावरती त्रास सहन करावा लागतोय. या संदर्भात आढावा घेऊन नागरिकांशी बातचीत केली आहे आमचे Washimचे प्रतिनिधी साजन धाबे यांनी.
Washimच्या मंगरुळपीर तालुक्यातील शेलू बाजार ते शेंदुरजना मोरेकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक पूल आहे. त्या पुलाचं काम ठेकेदाराच्या क- हलगर्जीपणामुळे उशिरा सुरू करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे या ठिकाणी शेंदुरजना मोरे ते शेलू बाजारकडे जाणाऱ्या रस्त्यावर हा महत्त्वाचा पूल आहे. कंत्राटदाराकडून या पुलाचे काम उशिरा सुरू झालं आहे. मात्र पर्यायी मार्ग म्हणून कच्चा पूल तयार करण्यात आला आहे. मात्र तो सुद्धा तीन तासातच वाहून गेला आहे. पूर्णपणे खचला असून त्यामुळे वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण झाला आहे. पूल खचल्यामुळे दररोज शेकडो वाहने या पादचारी ये जा करणाऱ्या नागरिकांना परिसरातील मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. शेतकरी, शाळकरी मुले, कामगार आणि इतर प्रवाशांना आता पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे. मात्र पर्यायी मार्गावरून प्रवास करताना वेळ अधिक लागत असल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, किती दिवसा कधीपासून हा पूल अ, हे केलेला आहे, थांब- थांबलेला आहे?
हा जवळपास आता एक ते सव्वा महिना झालेला आहे ह्या काम चालू करून. तर आम्ही दोन तीन दिवसापूर्वी या ठेकेदाराला विचारणा केली तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्हाला ते पर प्रशासकीय मान्यताच मला लेट मिळाली. मी मटेरियल वगैरे माझं सर्व इथं आणून टाकलं, परंतु प्रशासकीय मान्यता लेट मिळाल्यामुळे मी काम थोडं लेट चालू केलं. पण आम्ही सर्व आता शेंदुरजनावासी आहे, पुढील काही माळशिलू असतील, ज्ञानखेडा असतील, काही बऱ्यापैकी इकडे पुढे गाव आहेत. तर आता आमचे शेतीचे उगम चालू आहे. आता आम्हाला बी भरण्याचे न्यायची व्यवस्था काहीच नाही इथं. जवळपास आता दोन तीन दिवसापासून आम्हाला जाण्यायेण्याचा जो पर्यायी मार्ग म्हणजे आम्ही स्वतःहून आमच्या गाववासियाने तिकडून वनुजावरून काढला, पण तिथंही काही त्या लेंडीचा एक पूल आहे, तिथेही आम्हाला जवळपास दोन दोन चार चार तास थांबावं लागते, कारण तिथेही पूर असतो. आणि माझं एवढंच म्हणणं आहे प्रशासनाला की हा पूल ताबडतोब करण्यात यावा, कारण आता याच्या या पुलामुळं आमची काही जीवितहानी जर होऊ शकते. कारण आता दोन तीन दिवसापूर्वी आमचे एक डिलिव्हरीचा पेशंट होता, तो पेशंटही आम्हाला पर्यायी तिकडून वनुजाकडून न्यावं का न्यावं लागला, पण तिथेही दोन ते तीन तास एकशे आठ आम्हाला थांबावं लागली. परंतु आमचं नशीब चांगलं,
साधारणतः किती खेडे जुळलेले आहेत या रस्त्याला?
दहा ते पंधरा खेडे जुळलेले आहेत, म्हणजे जमकेसरपर्यंत समजा पिंजरपर्यंत.
या पुलावरून ठेकेदारीच्या हलगर्जीपणामुळे हा पूल उशिरा सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे यांना प- लांबच्या मार्गाचा वापर करावा लागत आहे. त्यामुळं यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. Sajan Dhabe, N D T V Marathi, Washim.